आपल्याकडे बघा हे ईडलिंबूचं झाड आहे, जवळजवळ 7-8 वर्ष झालं लावलेलं, पण ह्याला काय फळ नव्हतं. आम्ही पूर्ण मुळापासून इथे तोडलेलं, पण परत ते फुटलं. तर आता बघा यावर्षी याला फळं लागल्यात. तर इथे वरती काटीन दाखवा, इथे बघा वरती फळ आहे ईडलिंबूचं. हां, ते दिसतंय बघा,
झूम झूम करायचं.
ईडलिंबूचं फळ आहे.
दिसलं काय माझ्या काठीच्या टोकावर?
हां हां, ते तिकडे एक लागले बघा वरती. दोन यशने तोडून टाकले.
या इथे.
यशला काय माहीत कुठे हो?
तो तीन आहे, तो तिथं एक आहे. हो हो, तिसरं.
हां, इकडे एक आहे. अजून आपल्याला पानामुळे दिसत नाहीत, पानाच्या आड असतील पण.
पानांमुळे नाही दिसत आहे. हो, आता ही एकच माहीत होता, आता दोन अजून दिसली ना.
तर ईडलिंबू जे आहे तर म्हणतात पोटात वगैरे केस असेल तर ते पिलं तर त्याच्यामुळे तो निघून जातो.
नाही, बऱ्याच ह्याच्यासाठी आहे ईडलिंबूचा.
तर आपल्या आणि बराच ईडलिंबूचा उपयोग आहे.
जर ईडलिंबूचा बराच उपयोग आहे संतती प्राप्तीसाठी, याच्यासाठी पण ती जरा डीपमध्ये अभ्यास आहे त्याचा.
तर मस्तपैकी यावर्षी आपल्याला ईडलिंबूचा ज्यूस प्यायला मिळणार आहे. तर कसं आहे नक्की सांगा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.